मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज जळगाव जामोद मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं विविध मागण्यांसाठी ढपळे बजाव आंदोलन आहे. ढपळे बजाव, विविध मागण्या, पक्ष काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. गेल्या वर्षी आजच्याच दिवशी, म्हणजे आता मी जेव्हा बोलतो ना तेव्हा अक्षरशः जळगाव जामोद मतदारसंघ हा जलमय झालेला होता. सातपुड्याच्या काही डोंगर माथ्यावर ढगफुटी झाली आणि तेथून सुनगाव, जळगाव जामोद, जामोद, वरवट बकाल, बावनबीर, उमरा ते सोनाळ्यापर्यंत, म्हणजे हे जे जवळपास 20 किलोमीटरचं अंतर पूर्व पश्चिम, याच्या ज्या भेंड्या आहेत त्या भेंड्यावर ढगफुटी झाली आणि त्यामुळे धो धो पाऊस त्या ठिकाणी पडल्यानंतर अक्षरशः हे नदी नाले एक झाले, एक. आणि मग जळगाव शहर असेल, वरवट बकाल असेल, संग्रामपूर असतील, लोकांची शेतं असतील हजारो एकर, ही अक्षरशः खरडून गेली. जळगाव शहरात अगदी मधातून, शहराच्या मध्यभागातून धार पडली आणि त्या दरम्यान अनेकांची व्यवसाय, अनेकांचे घरं हे पाण्याखाली आले. आणि त्यानंतर लागली त्याची दखल शासनानं घेतली. या मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांनी तातडीनं विधानसभेमध्ये हा प्रश्न रेटला आणि 5,000च्या ऐवजी 10,000 रुपये सानुग्रह अनुदान या ज्या पूर पाण्याच्या मधात आले हे लोक यांना देण्यासाठी म्हणून त्यांनी घोषणा करून घेतली. आणि त्यानंतर सर्वे झाले, सर्वे झाल्यानंतर अनेकांना ती रक्कम भेटली, पण अजूनही असंख्य लोक त्या लाभापासून वंचित आहेत. कित्येकाची 5-5 7-7 एकर शेती खरडून, अक्षरशः खरडून गेली. त्यापैकी त्यांना एकर अर्धा एकराचा लाभ भेटला आणि खरडून गेलेली शेतीसुद्धा तेवढ्या कमी पैशामध्ये त्यांना सुरळीत करता आली नाही, त्याचं वाई वर्तनसुद्धा करता आलं नाही. पण तरी तो शेतकरी आपल्या कामाला भिडला आणि महिना दीड महिन्यात पाणी उसरल्यानंतर, परिस्थिती बऱ्यापैकी झाल्यानंतर त्याने आपलं काम सुरू केलं आणि दुसरं पीक काढलं आणि पुन्हा आपल्या कामात लागला.
व्यावसायिकांनी सुद्धा याच पद्धतीने केलं की कारण निसर्गाचा घाला आहे, सरकारनं किती मदत केली तरी आपल्याला पुरणार नाही हे मनाशी ठाम ठरवून अनेकांनी तो आपल्या कर्माला दोष दिला आणि आपल्या व्यवसायात जुंपले आणि पुन्हा कामाला लागले आणि आपला संसार, आपला व्यवसाय पुन्हा उभा केला. मंडळी, मला हे सांगायचं आहे की या दरम्यान शासकीय अधिकाऱ्यांच्या मर्जीतील, लोकप्रतिनिधींच्या मर्जीतील, कर्मचाऱ्यांच्या मर्जीतील अनेकांना या योजनेची कुठेही झळ पोहोचली नसली तरी त्यांना भरघोस लाभ दिला गेलेला आहे आणि त्यामुळे खरे गरजू लाभार्थी हे आज रोजी सुद्धा लाभापासून वंचित आहेत. वर्षभर तहसीलच्या वाऱ्या मारल्या, अधिकाऱ्यांना भेटी झाल्या, लोकप्रतिनिधी दारं शिंजवली, पण पाहिजे तो लाभ त्यांच्या पदरात पडला नाही. मध्यंतरी विविध पक्षांनी सुद्धा आंदोलन केले, लाभ पडला नाही. आणि आज रोजी त्या दिवसाची आठवण म्हणून का होईना काँग्रेस पक्ष त्याच घटनेतील लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी आज रस्त्यावर आलेला आहे. मंडळी, मला हे सांगायचं आहे की काँग्रेस हा देशातला सर्वात मोठा पक्ष आहे. या मतदारसंघामध्ये कधी काळी बालेकिल्ला असलेला हा काँग्रेस पक्ष होता. 15 वर्षापासून या पक्षाची वाताहात होत आहे आणि निवडणुका 2 महिन्यावर 1 महिन्यावर आल्या असताना पक्षाच्या नेत्यांना आता जाग आलेली आहे, जाग. आणि मग तोच मुद्दा, तोच विषय घेऊन पुन्हा आज काँग्रेस ढबळे बजाव आंदोलन करणार आहे, सरकारच्या विरोधात ढबळे वाजवणार आहे. मंडळी, तहान लागल्यावर विहीर खोदणं फार कठीण असते. अगोदरपासून जर ही तयारी असती तर मतदार आणि लोक तुमच्या पाठीशी असते, राहिले असते आणि जे तुमचे आहेत ते तुमच्यावर राहिले असते. आज तुमचे तुमच्याजवळ नाहीत, केवळ आपल्या आपल्याजवळ आणण्यासाठी म्हणून आपण आजचा धडापड करतोय. हे जर अगोदर झालं असतं तर आपलेच आपल्याजवळ असतेच, पण परके सुद्धा आपल्याकडे आले असते. पण ते केल्या गेलं नाही. कोणाच्या विरोधात जायचं, काही करायचं म्हणजे स्थानिक मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधींच्या विरोधात जायचं, त्यांच्या विरोधात आम्हाला बोलावं लागेल. अरे बोलावंच लागेल ना. ते काय तुमच्या कोणत्या पक्षदृष्ट्या सोयरे आहेत का? ते जर विरोधी पक्षात असतील तर विरोधी पक्षाविरुद्ध एल्गार पुकारणं हा राजकारणामध्ये दुसऱ्या पक्षाचं कर्तव्यच आहे. मग तो सगळा भाऊ का असे ना, पण त्याचा पक्ष वेगळा, त्याचा विचार वेगळा, त्याचा नेता वेगळा, आमचा पक्ष वेगळा, आमचा नेता वेगळा, आमचा विचार वेगळा. आणि आम्हाला जे काही लढायचं आहे, करायचं आहे ते सर्वांनी सामान्यासाठी लढायचं आहे, करायचं आहे. त्यासाठी म्हणून काँग्रेस आतापर्यंत रस्त्यावर आली पाहिजे होती.
पण आली नाही. दुसरी बाब, 4 दिवसापूर्वी राष्ट्रवादीने सुद्धा घरकुलाच्या लाभार्थ्याचा प्रश्न ऐरणीवर आणला. बीडीओच्या कार्यालयात काही त्यांचे नेते गेले, बीडीओची चर्चा करायची होती, बीडीओ भेटले नाहीत म्हणून त्यांच्या कार्यालयाला बेश्रमाची झाडं लावली आणि ठरल्याप्रमाणे 2 दिवसानंतर भला मोठा मोर्चा रेखाताई खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली प्रसेनजित पाटील यांच्या उपस्थितीत तिथं पार पडला आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी एक आंदोलन मागं पाडून टाकलं. मुद्दा होता की घरकुलाच्या लाभार्थ्यांचे हप्ते मिळाले पाहिजे. मंडळी, माझं हे म्हणणं आहे की हे हप्ते काय आता या 8-15 दिवसात थकले आहे का? 8-15 दिवसात थकले. कधीचे त्यांची मंजुरात पहा, त्यानंतर त्यांनी घर कधी पाडलं, त्याच्यात त्याला पहिला हप्ता कधी आला, दुसरा हप्ता किती दिवसात यायला पाहिजे होता, याची जाण आणि भान कुठं आहे? निवडणुका तोंडावर आल्या म्हणजे तहान लागली म्हणजे विहीर खोदायची, असं जर कुठलाही पक्ष करत असेल, कुठलाही पक्ष, तो काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, भाजप असो, तर त्याला यश मिळवता येत नाही. सामन्यामध्ये खेळायला जायचं आहे आणि पट्टीचे खेळाडू समोर असताना आम्ही गावातले 7 खेळाडू तयार केले आणि त्यांना सांगितले की चला आमच्या गावची टीम आम्ही तिथं नेतो. हात पाय मोडून आल्याशिवाय वापिस येणार नाही मंडळी. कुठलीच प्रॅक्टिस नाही ना, कसे डावपेच खेळायचे काहीच माहीत नाही ना, त्यामुळे हातपाय मोडून वापिस यावं लागते. काही असो, काँग्रेस पक्ष या मतदारसंघामध्ये मोठा आहे असं समजते, मोठा भाऊ आहे असं समजते, पण लहान्या भावानं म्हणजे राष्ट्रवादीनं आंदोलन केलं, त्यानंतर मोठ्या भावाला आंदोलन करावं लागलं. मतदारसंघाच्या काही समस्या असतात. महसूल यंत्रणा, जळगावची महसूल यंत्रणा प्रामुख्यानं जळगावच्या महसूल यंत्रणेमध्ये मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की ज्यावर खऱ्या अर्थानं विधानसभेत आवाज उठवायला गेला पाहिजे होता, परंतु कोणत्याच विरोधी पक्षाच्या नेत्यांनी जळगाव जामोदच्या तहसीलदाराचा किंवा महसूलचा आवाज हा विधानसभेत पोहोचू दिला नाही, दिला नाही. काँग्रेस राष्ट्रवादीचे काही आमदार विधानसभेमध्ये आहेत ना, ते कशासाठी आहेत? कशासाठी आहेत? विधानसभा त्या खुर्च्या मोडण्यासाठी की अधिवेशनापुरती हौसमौज करण्यासाठी? त्यांच्याकडे काही प्रश्न पाठवा ना. नांदुऱ्याचे आमदार काँग्रेसचे होते, त्यांच्या मार्फत तरी काही एखादा NAQ करता आला नसता का? पण कशाला, कोण करेल, का करावं?
चिचारीची एवढी मोठी 1.5 लाख रुपयाची पाण्याची टाकी नेस्तानाबूत झाली. 3.5 कोटीच्या खर्चापैकी 1.5 कोटी त्या पाण्याच्या टाकीत गेले, त्याचा LAQ नाही. वर्षभरापासून जे काही अनुदान या जळगाव जामोद शहरात आणि तालुक्याला, 2 तालुक्याला मिळालं, त्यात किती वाटप झालं, किती नाही झालं, कोणते गरजू आहेत, कोणती यादी होती, कोणता सर्वे झाला, याची वस्तुनिष्ठ माहिती आहे कुठं? ना जिल्हाधिकाऱ्याकडे, ना तालुका अधिकाऱ्याकडे, ना प्रांत अधिकाऱ्याकडे, कुठंच माहिती नाही. अजूनही अक्षरशः ते लाभार्थी रडरड रडतात आणि सांगतात की आमचं हे वाहून गेलं, आमचं ते वाहून गेलं, ते वाहून घेतलं आणि आम्ही आमच्या कर्माला दोष देत जगत आहोत. तळहाताच्या फोडासारखी जपलेली शेती त्या पुरानं वाहून गेली. अक्षरशः खडक उघडं पडलं, खडक, आणि त्या खडकालाच नांगरून वखरून संबंधित शेतकऱ्यांनी तयार केलं आणि त्यात चांगले पिकं ते घेत आहेत. शेवटी ते निसर्गाला आपला देव मानतात की आमच्या देवाचा जो कोप असेल तर हाच देव आम्हाला पुन्हा न्याय देईल, अशी त्यांची श्रद्धा त्या निसर्गावर आहे. आणि निसर्गावर श्रद्धा ठेवून जगणारे हे लोक आणि यांच्या सहानुभूतीचा फायदा घेण्यासाठी टपून बसलेले राजकारणी यांच्यापासून खरोखर वेळी सावधान झालं पाहिजे. जेही कोणी असतील ते सावधान झालं पाहिजे. सरकारी योजना ह्या खऱ्या तुटपुंज्या असतात, त्यावर कोण्या शेतकऱ्याचं किंवा कोणाचं पोट भरत नाही. निसर्गाचा मार हा सर्वात मोठा मार असतो, त्यामुळे नियतीचं संकट आणि त्या संकटापासून वाचण्यासाठी म्हणून करत असणारा हा प्रयत्न हा फारसा मोठा प्रयत्न नाही. आणि तोही आत्ता तुम्ही का करता? काँग्रेसचे नेते अजूनही बोलतात लाडकी बहीण योजना, लाडकी भाऊ योजना हे फेक आहे, अमुक आहे, ढमुक आहे, टमुक आहे. तुम्ही त्यांना तसं म्हणता, तुम्हाला नाही वाटत की आपण आता 2 महिने या निवडणुका आल्या आणि या 2 महिन्यात आपण कवडीचाही लाभ मिळवून देऊ शकत नाही, हे नेत्यांना माहीत आहे. पण कार्यकर्ते जवळ राहिले पाहिजे, जमले पाहिजे, मोठा गाटावाटा वाटला पाहिजे. आणि मागील आठवड्यामध्ये एका पक्षाने अशा पद्धतीनं आंदोलन केलं तर आम्ही काहीतरी कमी नाही हेच दाखवायसाठी नसेल काय? मंडळी, काही असो, या निमित्त का होईना महाविकास आघाडीतील 3 पक्षापैकी 2 पक्ष या मतदारसंघामध्ये आहेत. शरद पवारांची राष्ट्रवादी, rahulgandhiंची काँग्रेस, आता एक पक्ष जो उद्धव ठाकरेंचा आहे तो पुढच्या आठवड्यात काय करते हे पाहायचं आहे. मंडळी ठीक आहे, माझं स्पष्ट मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी कोणी आपला sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो, धन्यवाद.